नमस्कार मित्रांनो, प्रबोधनच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी शीतल आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आम्ही मार्च महिन्यामध्ये आठ मार्च रोजी महिला दिनानिमित्त माझी आदर्श महिला ही राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा घेतली होती. या स्पर्धेमध्ये स्पर्धकांना त्यांना आदर्श वाटणाऱ्या महिलेविषयी एक तीन ते चार मिनिटांचा व्हिडिओ बनवायचा होता आणि तो व्हिडिओ आम्हाला पाठवायचा होता. यावेळी संपूर्ण महाराष्ट्रातील एकूण चाळीस स्पर्धकांनी व्हिडिओ रेकॉर्ड करून आम्हाला पाठवले. या व्हिडिओमध्ये स्पर्धकांनी सिंधुताई सपकाळ, सावित्रीबाई फुले, जिजामाता, अहिल्याबाई होळकर या व्यतिरिक्त काही स्पर्धकांनी त्यांच्या आई, आजी, मुलगी यांना आदर्श मानत यांविषयी व्हिडिओ बनवले होते. या व्हिडिओजला आम्ही आमच्या समाज माध्यमांवर आणि प्रबोधन या यूट्यूब चॅनलवर प्रसिद्धी दिली. ज्या स्पर्धकाचे सादरीकरण उत्कृष्ट होते, तसेच ज्या व्हिडिओ सर्वात जास्त लाईक्स, कमेंट्स आणि व्ह्यूज आले होते आणि ज्याचे सोशल मीडियावर चांगले प्रभुत्व होते, अशा पाच स्पर्धकांची आम्ही विजेता म्हणून निवड केली आहे. या स्पर्धेचे विजेते पुढील प्रमाणे आहे. माझी आदर्श महिला या स्पर्धेचे प्रथम क्रमांकाचे विजेते आहे श्रुती चौधरी. यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि रुपये पाच हजार हे पारितोषिक प्राप्त झाले आहे. दुसऱ्या क्रमांकाचे विजेते आहे सीमा मंगुरे. यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि रुपये चार हजार हे पारितोषिक प्राप्त झाले आहे. तिसऱ्या क्रमांकाचे विजेते आहेत दीपाली माने. यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि रुपये तीन हजार हे पारितोषिक प्राप्त झाले आहे. चौथ्या क्रमांकाचे विजेते आहेत धनश्री हजारे. यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि रुपये दोन हजार हे पारितोषिक प्राप्त झाले आहे. पाचव्या क्रमांकाचे विजेते आहेत तन्वीर खान. यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि रुपये एक हजार हे पारितोषिक प्राप्त झाले आहे. आम्हाला सांगताना आनंद होतोय की या स्पर्धेचे बक्षीस समारंभ दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नाशिक येथे मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी उपस्थित प्रथम विजेती स्पर्धक श्रुती चौधरी यांना प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह तसेच रुपये पाच हजार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी श्रुती चौधरी यांनी स्पर्धेबद्दल आपले मनोगत आणि अनुभव व्यक्त केले, ते आपण पाहू.
नमस्कार, मी कुमारी चौधरी श्रुती रवींद्र, जुन्नर तालुका. मी प्रबोधिनी बहुउद्देशीय संस्था आयोजित महिला दिनानिमित्त माझी आदर्श महिला या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवलेला होता. या स्पर्धेमध्ये माझा पहिला नंबर आलेला आहे. या स्पर्धेमध्ये माझा विषय होता अनाथांची माय सिंधुताई सपकाळ. खऱ्या अर्थानं मला प्रबोधिनी बहुउद्देशीय संस्थेचे आभार मानावे वाटतात. त्यांनी महिला दिनानिमित्त खूप चांगला उपक्रम घेतला आणि त्याबद्दल मी त्यांचे मनस्वी आभार व्यक्त करते.
या व्यतिरिक्त ज्या स्पर्धकांनी स्पर्धेत सहभाग घेतला होता त्या सर्व उपस्थित स्पर्धकांना सन्मानपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. यामध्ये जे स्पर्धक काही कारणास्तव या समारंभास उपस्थित राहू शकले नाही त्यांना आमच्या पुढील एका बक्षीस समारंभास येऊन आपले पारितोषिक घेऊन जाण्याची एक संधी मिळणार आहे. त्या समारंभाची माहिती आम्ही तुम्हाला फोन किंवा मेसेजद्वारे नक्की कळवू. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या स्पर्धा प्रबोधन बहुउद्देशीय संस्था नेहमी घेऊन येत असते. तुम्ही देखील आमच्या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकता. अशा स्पर्धेची माहिती जाणून घेण्यासाठी आणि प्रबोधित माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या प्रबोधन यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.